Credai नाशिकने आयोजित केलेल्या या परिसंवादामध्ये काही नवीन चांगले संकल्प त्यांनी केले. त्यामध्ये नंबर 1 म्हणजे त्यांनी व्हाईट पेपर आज पब्लिश करतायत, एरोनॉमिक्स. एरोनॉमिक्स माझ्या मते जर सुलभ शब्दात सांगायचं असेल तर प्युअर एअर आणि इकॉनॉमिक्सचं ते अपत्य आहे असं म्हणायला हरकत नाही. तसेच त्यांनी आज CG फाउंडेशनबरोबर टायअप करून ग्रीन Nashikचा संकल्प देखील हातामध्ये घेतलेला आहे आणि या संकल्पाचं साक्षी राहण्यासाठी त्यांनी मला इथे निमंत्रित केलेलं आहे. तर सर्वप्रथम मी क्रेडाई नाशिकचे मनापासून आभार मानते. या कार्यक्रमाला मंचावर उपस्थित माझ्या सहकारी आमदार सीमाताई हिरे, माझ्या सहकारी आमदार देवयानीताई फरांदे, ज्यांचं भाषण त्यांनी सांगितलं की मी शहरात कमी बोलतो, पण त्यांनी अगदी ग्लोबल भाषण केलं, ते आमदार राहुल आहेर, क्रेडाईचे युवा एक ऊर्जा म्हणायला हरकत नाही, ज्यांच्या मनामध्ये खूप संकल्पना आहेत, माझ्या बाजूला बसून ते बऱ्याच गोष्टी चर्चा करत होते. ते नवीन आपले क्रेडाईचे नवयुवक असलेले अध्यक्ष, मला त्यांचं वय माहीत नाही, सगळे त्यांना युवा म्हणतात म्हणून मी पण युवा म्हणते, <laughs> गौरव ठक्कर, आमचे महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे मेंबर सेक्रेटरी अविनाशजी ढाकणे, क्रेडाईचे माजी अध्यक्ष कुणालजी पाटील, सचिव क्रेडाईचे तुषार संकलेचा, मला या कार्यक्रमाला इन्व्हाइट करण्यासाठी ज्यांनी फार पुढाकार घेतला ते क्रेडाईचे उपाध्यक्ष व समन्वयक उदय घुगे, इथे आमच्यासोबत आवर्जून आलेले या कार्यक्रमामध्ये ज्ञान प्राप्त करत असणारे लक्ष्मणजी सावजी, आमचे शहराचे अध्यक्ष सुनीलजी केदार, आमचे बंधू हेमंत धात्रक, माझा दुसरा भाऊ विक्रांत चांदवडकर, गिरीशजी पालवे आणि जितूभाई ठक्कर, अनंत राजेगावकर, सर्व इथे आलेल्या सामाजिक संघटना ज्या क्रेडाईला या ग्रीन Nashikमध्ये मदत करत आहेत आणि माझ्याबरोबर माझ्यासोबत आलेली माझी प्रजा पण, कारण काही लोक आम्ही घेऊन जातो सोबत, कारण जर कार्यक्रम कमी असेल लोक तर आम्ही आपलं थोडे 25, 50, 100 लोक आपले आपले घेऊन जात असतो. हे राजकारण्यांबरोबर असतात, ते आपोआप ते उरलेल्या खुर्च्या भरून टाकत असतात आणि त्या कार्यक्रमात प्रदूषण न करण्याचं त्यांना मी आवाहन करत असते. सगळ्यांनी खूप छान मनोगत व्यक्त केलं. गौरव, मी आपला आभार व्यक्त करते की आपण या कार्यक्रमाला मला बोलावलं आणि मी अभिनंदन देखील करते की ही जी संकल्पना आहे की आपण आता जीवनामध्ये पुढे जे जातो आहोत त्याला सस्टेनेबल ग्रोथ ह्या शब्दाचा अर्थ खूप गहन आहे आणि त्याच्याकडे लक्ष देऊन काम करणाऱ्या युवकांची गरज आहे. आपण सर्वजण प्रत्येक घेतोय तो श्वास हा आपण आपल्या मुलांच्या भविष्याचा श्वास आपण घेत आहोत. आपण प्रत्येक प्रदूषण जे करतोय आपण त्यांना त्यांच्या श्वासामध्ये कुठेतरी दूषित आपण करत आहोत, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि म्हणून आपण अशा प्रकारचे संकल्प घेतले त्याच्याबद्दल मी अभिनंदन करते. सीमाताई हिरेंनी पण खूप चांगलं मार्गदर्शन केलं. त्यांनी त्यांच्या काही इथले प्रश्नही, उद्या मी इंडस्ट्रीला पण भेटणार आहे Nashikच्या, इथले CETP, इथले STP याच्यावर चर्चा करणार आहे. कारण सिंहस्थ येत आहे, इथे कुंभ येत आहे आणि महाकुंभ जो झाला आदरणीय योगीजींच्या नेतृत्वाखाली त्या प्रयागराजमध्ये, त्या महाकुंभाने जगाचं नाही, मला तर वाटतं दुसऱ्या ग्रहावरचं पण लक्ष आकर्षित केलं की एवढं सगळं असताना, इतकी गर्दी असताना तिथले मॅनेजमेंट वगैरे हे अगदी माणसाला अद्भुत असा ते अनुभव होता. मी सुद्धा तिथे गेले, 2 दिवस थांबले, त्यांचे मी STPंचा अभ्यास केला. तर Nashikमध्ये आणि तिथल्या परिस्थितीमध्ये फरक आहे, तर त्याच्यासाठी लागणारी प्लॅनिंग, कारण तिथे प्रचंड मोठं पाणी आहे, त्रिवेणी संगम आहे, वाहती बारामाही गंगा आहे. इथे ती परिस्थिती नाही. इथे पहिला प्रश्न आहे पाण्याचा, दुसरा प्रश्न आहे आपलं इन्फ्रास्ट्रक्चर, आपलं कंजेस्टेड होऊन जाईल शहर. ह्या सगळ्या विषयांचा फार फार गहन विचार नक्कीच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस करत आहेत आणि ते त्या गोष्टीकडे बारीक लक्ष नक्कीच देतील याचा मला विश्वास आहे. सीमाताईंनी त्याही मुद्दे मांडले. देवयानीताई तर प्राध्यापकच आहेत, त्यामुळे त्यांनी अत्यंत व्यवस्थितपणे आपले मुद्दे 1, 2, 3 असं करून सांगितले. महत्त्वाचे विषय त्यांनी मांडले की कसं पाणी, कशा सुएज लाईन बदलल्या पाहिजे वगैरे वगैरे. आणि राहुलजींनी तर ग्लोबल विषय मांडले, कारण खरंच आहे की आपल्याकडे प्रदूषण काय अचानक झालेलं नाही आहे. एक काळ असा होता इकॉनॉमिकली ग्लोबली की आपल्या थर्ड वर्ल्डमध्ये सगळ्या पोल्युशन करणाऱ्या उद्योगांना पाठवण्यात आलं आणि हे महासत्ता जे आहेत त्यांनी स्वतःचं वातावरण नक्कीच स्वच्छ ठेवलं. पण केवळ ते कारण नाही आहे, तर त्या लोकांचं कल्चर त्यांनी जे अंतर्भूत केलेलं आहे तेही महत्त्वाचं आहे. त्यामुळे राहुलजींनी सांगितलं की जसे तुम्ही परदेशात वागता तसे आपल्या देशात वागला तर अर्धे प्रश्न मिटतील. पण मला असं वाटतं त्याचा अर्थ सगळ्यांनी पॉझिटिव्ह घेण्याची गरज आहे, नाहीतर तुम्ही खरंच परदेशात जसं वागता सुट्टीला गेल्यावर, त्याच्यामुळे आमची फजिती होऊ नये इकडे. हो ना, राहुलजी चांगल्या अर्थाने म्हटले ते, आणि ते कोणत्या देशात गेलात त्याच्यावर अवलंबून आहे. म्हणजे आता बरोबर आहे ना, तुम्ही कुठल्या देशामधून इकडे आल्यावर कसं वागायचं हे तुम्हाला I hope तुम्हाला कळलंय, नाहीतर आपले म्हणजे मी आता बोलत नाही, पण <laughs> तर त्यामुळे तुम्ही जे वागणं अपेक्षित आहे तेच वागा, असं मला ते क्लिअर करायचं होतं. आणि सगळेजण खूप बोलत होते, छान बोलत होते. मी आपला थोडा विचार करत होते. त्यांनी सांगितलं मला तुम्ही महाकुंभचं ब्रँड अँबॅसेडर बना. तर मला हे कळलं नाही की कोणत्या अर्थाने बनायचं. म्हणजे मी राजकीय वस्त्रातच ब्रँड अँबॅसेडर बनायचं का आता मी, म्हणजे काय विचार काय तुमचा, मला काही कळलं नाही. पण मी असा विचार केला की आपण योगीजींकडे पाहिलं ना तर आपण ह्याचा संगम करू शकतो ना, आपल्या आध्यात्मिक शक्तीचा आणि आपल्या राजकीय शक्तीचा किंवा आपल्या ह्याचा एक संगम करून जर इथे काम करता आलं तर नक्कीच ते आम्हाला करता येईल. आणि नॅचरली आमचे आयकॉन, आमचे लीडरसुद्धा प्रधानमंत्री मोदीजी आहेत की जे विज्ञान आणि अध्यात्म ह्याची सुंदर सांगड त्यांनी देशामध्ये प्रत्येक गोष्टीत घातली. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या देशावरचं प्रेम. ज्याचं आपल्या देशावर प्रेम आहे तो ह्या सगळ्या गोष्टी करणार नाही. पण मला असं वाटतं प्रेम त्यालाच करता येतं ज्याची पोटाची भूक भागलेली आहे, ज्याची बेसिक व्यवस्था आहे अन्न वस्त्र निवाऱ्याची. बाकीच्या लोकांना ह्या गोष्टी अपेक्षा करणं मोठ्या मोठ्या आपण बरोबर नाही आहे. आणि म्हणून त्यांचं उत्थान करण्याचं, अंत्योदय करण्याचं आमचं काम असतं आणि आम्ही त्या संस्कारात वाढलो. म्हणजे एक कल्चर आहे ज्या कल्चरमध्ये आम्ही वाढलो आणि त्या गोष्टींना आम्ही फोकस करतो. आत्ता जो व्हिडिओ बघितला, मेरा बाप देश चलाता है, खूप म्हणजे मला तर असं वाटलं की माझ्या डोळ्यात पाणी आलं की त्या मुलाचा अभिमान हा दाखवलाय त्यांनी. पण खरंच काही एवढ्या आनंदाने एखादा मुलगा सांगतो का की माझा वडील सफाई कर्मचारी आहेत? पहिला हा कल्चरल विषय आहे. दुसरा विषय, खरंच त्या माणसाच्या विषयी आपण कधीतरी विचार करतो का? आपल्या आपल्या म्हणजे आपल्या देशात नाही आहे हे, लिटरली वर्साईलच्या पॅरिसला सुद्धा सुवेज ट्रीटमेंट नव्हती, भारतामध्ये आल्यानंतर त्यांच्याकडे आली आहे. आपल्याकडे महिला डोक्यावर घेऊन, एक्सक्रिशन डोक्यावर घेऊन जाण्याच्या परंपरा होत्या वर्षानुवर्ष. विशिष्ट जाती जमातीचे लोक डोक्यावर तो महिला घेऊन जायचे. म्हणजे जे आपण आपल्या स्वतःच्या घरच्यांचा सहन करू शकत नाही अस्वच्छता, ती तो माणूस गावाची सहन करायचा. हे परिस्थिती होती. आणि आपण आता जागतिक महासत्ता बनण्याकडे वाटचाल करत असताना बेसिक गोष्टी ह्या आपल्याला करायची गरज आहे. पूर्वी कसं होतं, जॉईंट फॅमिली असायची, घर असं टिपिकल मोठं असायचं, सारे लहान मुलांसाठी खोल्या असायच्या दोन, मग एक न्हाणीघर असायचं, परसदार असायचं, टॉयलेट नसायचं, मग नंतर टॉयलेट झालं, मग त्या गोष्टी कमी होत्या. माणसाच्या गरजा कमी आणि परिवार मोठा होता. आता परिवार लहान आणि गरजा जास्त झाल्या. पहिले गाडी हार्डली, किती श्रीमंत गावातलं घर असो, म्हणजे ज्यांना टायटल असायचे असे घर असायचे ना, कोणी गावाचं देशमुख आहे, कोणी पाटील आहे, कोणी देशपांडे आहे, टायटल असायचे, ते गावचे मोठे वाडे समजले जायचे, चिरेबंदी वाडा. पण त्यांच्याही घराच्या बाहेर गाडी नसायची. त्यांच्याही घरातली स्त्री कोट, बाटल्या, बांगड्या, सोन्याचे दागिने घालूनही स्वयंपाक तीच करायची, तीच घराचं स्वच्छता करायची.
डिव्हिजन ऑफ वर्क एकदम व्यवस्थित होतं. आणि मग तेव्हा मोठे परिवार होते आणि गरजा कमी होत्या. सगळे एकाच वेळी चहा प्यायचे, इंधन वाचायचं ना, सगळे एकाच वेळी जेवायचे, सगळ्या गोष्टीची एनर्जी वाचायची, सगळे लवकर झोपायचे, ऊर्जा तर नव्हतीच, छोटा कंदिलात दिवा लावायचे, नंतर हळूहळू लाईटही आली. या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना आता बघा, फॅमिली छोटी झाली, न्यूक्लिअर झाली. म्हणजे आता पहिले 10-12 फॅमिलीत 20 लोक असायचे, मग 5 झाले, मग आता 3च लोक झाले. 3 लोकांमध्ये पहिले एका सगळ्यात मिळून एखादी गाडी असायची आणि मग तो कधीतरी कुठे लग्न करायला सगळे मिळून जायचे. आता असं नाही आहे, मुलगा कॉलेजला गेल्याबरोबर त्याला आपण एक चावी गिफ्ट करतो, कॉंग्रॅच्युलेशन. मी पण तशीच आहे, कॉंग्रॅच्युलेशन्स बेटा तुला गाडी. पहिले सायकलसाठी आम्हाला सायकल रंगीत चांगली, म्हणजे मी पण त्याच्यातून गेले, मी जिल्हा परिषदच्या शाळेत शिकले, मला चांगली सायकल घेण्यासाठी मी पण हट्ट धरला वडिलांना. पण मला सांगा, आता 2 चाकी गाडीसुद्धा मुलांना अवमान वाटते, कारण त्यांना 4 चाकी गाडी हवी आहे. मग हे सगळं वाढत चाललेलं आहे. ह्याच्याबरोबर जशी आपली संकल्पना वाढतीये वैभवाची, चांगलं सगळं पाहिजे ह्याची, तशी आपली जबाबदारीची संकल्पना वाढत आहे का? नाही. मी खूप ठरवलं, आदरणीय देवेंद्रजींनी खूप ठरवलं आणि राहुलजींनी ठरवलं, देवयानीजींनी ठरवलं, सीमाताईंनी ठरवलं, ढाकणेंनी ठरवलं आणि गौरवनी जरी ठरवलं तरीही हे शक्य होणार नाही जोपर्यंत आपण सर्व ठरवत नाही. सृष्टीने स्वतःचा एक प्लॅन तयार केलेला आहे. पाऊस पडतो, झाडं अंकुर फुटतो, अंकुरातून झाड होतं, झाड मोठं होतं, पण दरवर्षी त्या झाडाची पानं पिकतात, ती खाली पडतात, त्याचंच खत होतं. ही सायकल कुणी बनवली आहे? तुम्ही मी नाही बनवली आहे ना, आपण तर नाही बनवलं ना हा असा असा प्लॅन असेल म्हणून. आपण कसं बनवलं की कुठून तरी नदी उगम पावते, मग ती जाते, मग तिला दुसऱ्या नद्या मिळतात, मग ती समुद्रात जाते. आपण डिझाईन नाही केलं कोणत्या आर्किटेक्टनी की okay this river will flow from here and meet this one. हे नॅचरल कितीतरी मोठं प्लॅनिंग आहे आणि ते किती व्यवस्थित आहे. हे प्लॅनिंग आपण बिघडवतोय. आता मी Nashik मध्ये एंटर झाले, कोणता डोंगर होता सावजी तो डाव्या हाताला? काय पांडव लेण्यांच्या समोरचा डोंगर. मी बघितलं बघितलं, म्हणलं अरे पप्पू हे काय तुटून गेला हा डोंगर सगळा. तर ते म्हणे तुम्हाला कशातही पर्यावरण दिसतंय का? तर म्हणलं हो, कारण मी ज्या रोलमध्ये मला तेच दिसतं. जेव्हा मोदीजींनी मला ग्रामीण विकास मंत्री होते तेव्हा स्वच्छता अभियान आणलं. देशामध्ये शौचालय 18% होते फक्त महाराष्ट्रात, ते 100% करायचे होते. मला कुठेही तेच दिसत होतं, इथे शौचालय नाही, इथे शौचालय नाही. म्हणजे अक्षरशः आमचे अधिकारी सकाळी 5 वाजता शिट्टी आणि दांडी घेऊन सकाळी सकाळी गावात फिरायचे. हे कामं केले आहेत नगरपालिकेच्या आणि ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्यांनी. म्हणजे इथे आपण सिव्हिलाइज करतोय लोकांना. आता मला सगळीकडे पर्यावरण दिसतंय. अत्यंत गंभीर आहे, ह्या गोष्टी बदलणं शक्य नाही. डोंगर बनवता येईल का आपल्याला? तुम्ही बिल्डिंग बनवाल, 100 माळ्याची बिल्डिंग बनवाल, पण डोंगर कसा बनवणार? आणि 99% म्हणजे आमचे मेंबर सेक्रेटरी ते आहेत, 100 जर बिल्डिंग बनवत असतील तर I am sure 90 बिल्डिंगला अजून 5 वर्षांनी पाणी कुठून द्यायचं माहिती नाही आहे. म्हणजे माझं चुकत असेल 10-20%, त्यांचं प्लॅनच नाही आहे की पाणी कुठून देणार. कारण तुम्ही बिल्डिंग काय बनवताय, अर्बनायझेशनला एस्टिमेट करून बनवताय की एवढ्या वर्षांनी एवढे लोक या शहरात येणार आहेत. माझी विनंती ही आहे की या देशाने, या राज्याने असा इकॉनॉमिक प्लॅन बनवावा की शहराकडे लोकच येऊ नये. म्हणजे सॉरी, बिल्डर्सला आवडणार नाही, पण ठीक आहे, आपण भाव वाढवून फ्लॅट विका, पण शहरातली गर्दी वाढू नये. लोक उद्योजक व्हावे, ग्रामीण भागात राहावे, तर शहरं सुंदर राहतील. मला लहानपणी आम्हाला करमलं नाही की आम्ही पुण्याला जायचो हिल स्टेशन समजून. आता पुण्याला एका टोकापासून दुसऱ्या टोकाला जायला 1.75 तास लागतात कमीत कमी. आणि ज्या पद्धतीने शहर पसरले, तुमच्या Nashikला या रस्त्याने ढिबू मिरची लावून ठेवा चहू बाजूनी, अजून Nashikला तेवढं वाटोळं झालेलं नाही आहे. जेवढं कन्स्ट्रक्शन, जेवढं म्हणजे वाढलं आहे शहर, एवढं नाही झालं, थोडं झालं आहे. आता AC लागायला लागले म्हणल्या देवयानी ताई, आता तेव्हा AC लागत नव्हते, आता लागत आहेत. आणि हे ACच पुन्हा प्रदूषण करतायत. मध्ये कोविडमध्ये सगळं बंद होतं ना, तर इतकं छान वाटत होतं, प्रदूषण नव्हतं, पण ऑफकोर्स सगळं बंद राहू शकत नाही. आणि असं एक दोनदा वेळा कधी कधी लाईट गेली ना मुंबईची, तर एक क्षण अशी शांती अनुभवायला मिळते कानाला, कारण हा सगळा जनरेटरचा, हा सगळा आपला आवाज जो आहे ना मशीन्सचा, हा खूप असतो. साऊंड पोल्युशन आहे जे कळत नाही आपल्याला किती भयानक आहे. पण मी तर मायापुरते नियम जर केले तर मी जगाला सांगू शकते. मी नियम केले काय, कार्यकर्त्यांनी फटाके वाजवायचे नाही. मी नियम केले की प्लास्टिक सिंगल यूज वापरायचं नाही, मला नाही द्यायचे प्लास्टिक असलेले बुके, प्लास्टिक वगैरे हे सगळं नाही द्यायचं. आता आज लोकमान्य टिळकांचं स्मरण आपण केलं आणि अण्णाभाऊ साठेंचं, हे किती त्या काळात विचार त्यांचे पुढचे होते. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सव होताच की कालनिर्णयमध्ये होता, पंचांगात होता, पण त्याला सार्वजनिक गणेश महोत्सव केलं का, तर त्यावेळी लोकांनी एकत्र यायची गरज होती. आता त्या सार्वजनिक गणेश महोत्सवाने एक धार्मिकता येईल, एकजूट होईल. आता त्या सार्वजनिक गणेश महोत्सव एवढं मोठं रूप झालंय, ज्याचं चांगली गोष्ट आहे, जग बघायला येतं की काय गणपती महोत्सव साजरा करतो. पण आता आम्हाला पंचायत आहे ना ते विसर्जन कसं करायचं, आम्हाला पंचायत आहे ना की त्याचं प्रदूषण कसं थांबवायचं. हे सगळं करत असताना, धार्मिक गोष्टी करत असताना प्रदूषण होणार नाही याची काळजी सगळ्याच धर्मांनी घ्यायची आहे. सगळ्या, एका धर्मासाठी नियम नाही, सगळ्यांनी घ्यायची. आणि धार्मिक पोल्युशन एवढं नाही हो, धार्मिक कार्यक्रमातून एवढं पोल्युशन येते 1% असेल, पण बाकीचं रोजचं आपण रोज जो कचरा करतोय, रोज आपण नाही म्हणजे तुम्ही करत नाही, तुमचं काम नाही आहे की कचऱ्याला ट्रीट करा, तुम्ही फक्त सेग्रिगेशन करू शकता घरामध्ये. पण आज महाराष्ट्रामध्ये जेवढं MLD पाणी आपण वापरतो त्याच्या फक्त 48% MLD पाणी ट्रीट होत आहे, 52% पाणी तसंच नद्यांमध्ये जात आहे आणि ते सांडपाणी आहे.
म्हणजे ज्या दिवशीपासून मी ते अभ्यास केला आहे, मला तर कोणतंही पाणी वापरलं की मला रॅश यायला लागतो, मानसिक. मला वाटतं अरे बापरे, ह्या पाण्यामध्ये काय, म्हणजे हे कळलं मला किती प्रदूषण आहे. आणि आता आहे एस्टिमेटेड आहे, आम्ही विधानसभेत उत्तर देतो. आता देवयानी त्यांनी सांगितलं की 1200 कोटी सरकारने दिले आहेत, पण ह्या अधिकाऱ्यांनी हे किती वेळात बांधायचं आहे, किती वेळात कमी करायचं? तुम्हाला आहे ना, तुम्हाला रेरा वगैरे आहे ना, तुम्हाला बिल्डिंग जर वेळेवर नाही ताब्यात दिली तर काय हाल होतात तुमचे? मग तसं STP जर वेळेवर नाही बांधली तर त्यांचे हाल झाले पाहिजे का नाही झाले? कारण तुम्ही घाण जी विष्ठा आहे ती पाण्यात सोडताय आणि ते पाणी आम्ही वापरायचं, त्यांच्याबद्दल कडक कारवाई केली पाहिजे. दुसरं, मी असं आता धुळीचा विषय निघाला की धूळ उडते, तर हे आपण वेगवेगळे मशिनरीज आणले पाहिजे जे सक्शन करतील आणि धूळ होणार नाही. पण ती छोटा विषय. आज मुंबईमध्ये केवढं भव्य कन्स्ट्रक्शन आहे, मध्ये सगळं बंद होतं कारण मुंबईचं प्रदूषण खूप वाढलं होतं. आणि मग आम्ही नोटीस दिल्या सगळ्या बिल्डिंग्जना, आणि नोटीस दिल्यानंतर असं झालं की त्यांनी ते कव्हर करायला सुरू केलं, नाही तर बिना कव्हर करताच ते बिल्डिंग बांधत होते. मध्ये तर मी कोस्टल हायवेच बंद करून टाकला 2 दिवस, त्यांनाही नोटीस दिली, कारण त्यांनी एवढं मोठं सिमेंट आणून ठेवलं होतं आणि त्याच्यावर कव्हर करायला पाहिजे त्यांनी, ते अपेक्षित आहे. शहरात तरी नियम पाळले जातात, लोक जरा वचक असतो अधिकाऱ्यांचा, पण ग्रामीण भागात तर कुठे डोंगर खोदतायत, कुठे काय करतायत, बोरवेल कितीतरी घेतायत, सगळं नदीतलं जमिनीच्या पोटातलं पाणी काढून घेतात. हे सगळे विषय गंभीर आहेत आणि ह्याच्यावर आपल्याला उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला अवेअरनेस, जशी आता गौरवनी इनिशिएटिव्ह घेतला, क्रेडाईने इनिशिएटिव्ह घेतला, वनीकरण वाढवायचं आहे, आपल्याला वृक्षाची तोड थांबवायची आहे आणि आपल्याला डोंगर वगैरे दऱ्या ह्याची तोड थांबवायची आहे. याच्या पलीकडे जाऊन आपल्याला हाय टेक्नॉलॉजी, आता हा मुलगा माणूस जो गटारीत उतरला ना, स्वतःच्या जीवाचं जाऊ द्या हो, त्याच्या आत्म्याला काय वाटत असेल त्याच्यात उतरताना? शरीराला तर आजार होत असेल, पण त्याच्या मनाला किती कॉम्प्लेक्स येत असेल की मी काय करतोय, किती भयानक त्याच्या इजा होत असेल त्याच्या मानसिकतेला. तर त्याला रोबोटिक्स, आता वेगळे सायन्स निघाले, तर रोबोट्स जाऊन आतमध्ये तो कचरा काढू शकतात. माणसाने कशाला जायला पाहिजे, तो रोबोट तोच मुलगा ऑपरेट करेल ना, त्याला ट्रेनिंग दिलं तर. असे वेगवेगळे प्रेझेंटेशन आता आमच्याकडे होत आहेत आणि त्याला आम्ही एनकरेज करतोय. नगरविकास खात्याने ह्यांना घ्यावं, आत्मसात करावं असा आमचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर कुठल्या एखाद्या नदी नाल्याला लिकेज झालं, कुठे तुटलं, ते सगळं पाणी, सॉरी हे पाईपलाईनला, ते कळतच नाही कुठे झालंय. आणि मग त्याच्यासाठी पण आपण AI वापरू शकतो. AI हे फ्युचर आहे. कशाचं टेक्नॉलॉजी वापरून आपल्याला चांगलं रिझल्ट घेण्याचं. आपसात एकमेकांना मेसेज करायला AI वापरायची गरज नाही, जे आजकाल लोक ते पण करतायत, तर त्याची गरज नाही आहे. पण ह्या टेक्नॉलॉजीला वापरण्यासाठी AIमध्ये आम्ही खूप वापर करणार आहोत.
आणि नदी पुनर्जीवनाचा सुंदर संकल्प आम्ही हातामध्ये घेत आहोत आणि त्याचासुद्धा लवकर आमचा ड्राफ्ट तयार झाला आहे. देवेंद्रजींनी प्रेझेंटेशनला वेळ दिला की त्याच्यामध्ये पण आम्ही जात आहोत. मी मध्य प्रदेशची सहप्रभारी राहिले. आता मी नर्मदा नदीकडे गेले, भाजपचा एक कार्यक्रम होता, म्हणजे मी अनेक वेळा गेले, पण मला त्या दिवशी जास्त वाटलं कारण पर्यावरण मंत्री झाले तर माझं डोकं कुठेही कचऱ्यातच जात होतं. तर मी तिथे पाहिलं एक प्लास्टिकची पिशवी नव्हती, कुठेही नदीत कचरा नव्हता. असं नाही की मी पर्यावरण मंत्री होते म्हणून तिथे तसं होतं. आता मी पर्यावरण मंत्री म्हणून जर चौपाटीला गेले, आत्ता इथं तुमच्या गोदावरीच्या काठी गेले तरी कचरा सापडेल ना मला, कुठेही नव्हतं. म्हणजे त्यांच्या जीवनशैलीचा भाग आहे, मध्य प्रदेशच्या लोकांच्या जीवनशैलीचा भाग आहे, म्हणून मध्य प्रदेश स्वच्छ आहे. शिवराजजींनी मुख्यमंत्री असताना सुंदर काम केलं, पण लोकांचा प्रतिसाद त्या कामाला यशस्वी करतो. आम्ही कुठलंही काम राजकारणी आणि सत्ताधीश जेव्हा आणतो तर त्याच्यामधून लोकांचा प्रतिसादही महत्त्वाचा असतो. आता तुम्ही म्हटले की तुम्ही 10 कोटी जमा केले गौरव आहे ना तुमच्या सगळ्यांनी मिळून, आणि त्याच्यावर तुम्ही आता इनिशिएटिव्ज घेणार आहेत, तर ते तुम्हीच घ्या. कारण तुम्ही 10 कोटी जमा केल्यामुळे इथे मी बाहेर गेले की 10 लोक मला म्हणणार त्यांना सांगा ना ते आम्ही करतो. ते कोणाची शिफारस घेऊ नका अजिबात. तुम्ही ते स्वतः मॉनिटर करा, स्वतः चांगलं करा. काही गोष्टींना शिफारस नसेल ना तरच चांगलं काम होतं. म्हणजे मला असं वाटतं एखाद्या माणसाने जर एखाद्या 12वीमध्ये कमी मार्क मिळालेल्या मुलाला डॉक्टर करायचा आग्रह धरला तर पेशंटचं पुढे काय होईल तसं. त्यामुळे सगळ्यांनी मिळून ते करायची गरज आहे. म्हणजे तसं एक गोष्ट आहे, एक नवरा एक म्हणजे जोडपं लग्न करणार आहे, त्यांनी ठरवलं आपण साधं लग्न करायचं, पण आता लग्नाला खर्च होणार, लोकं येणार, मग आहेर आणणार, मानपान आणणार, तर आपण आव्हान करू की आपल्याला आहेर मानपान काही नको, प्रत्येकाने रिकाम्या पाकिटामध्ये काही म्हणजे रक्कम भरून आम्हाला द्यावी शुभेच्छेच्या रूपाने, आम्ही ती सगळी रक्कम गोळा करून एका अनाथ आश्रमाला गिफ्ट करणार, हा आमचा संकल्प आहे. मग ते लग्नाला भरपूर गर्दी झाली, अशी इथे जेवढे लोक आलेत तशी, आणि खूप पाकिटं जमा झाले. मग सगळं झालं, दुसऱ्या दिवशी ते दोघं नवरा बायको उघडायला सुरू केलं पाकिट. प्रत्येक पाकिट उघडतायत, अरे हे रिकाम आहे चुकून राहिलं असेल, अरे हे रिकाम आहे चुकून राहिलं असेल, असं करून करून त्यांच्यासमोरचे सर्व पाकिटं रिकामे निघाले. कारण प्रत्येकाला असं वाटलं मी रिकामं पाकिट दिल्याने काय बिघडतंय, ते देईल ना दुसरे बाकीचे आलेले, ते एवढे लोक गर्दीत आलेत असं त्याला वाटलं. असं करून करून प्रत्येकाने रिकामंच पाकिट दिलं आणि त्यांच्या हातात काहीच आलं नाही. तसं एन्व्हायरमेंटचं होऊ देऊ नये असा माझा प्रयत्न आहे. जर आम्ही तुम्हाला काही आव्हान केलं तर तुम्ही रिकामं पाकिट आम्हाला देऊ नका. मी बिल्डर्सना आव्हान करणार आहे की तुमच्या बिल्डिंगमध्ये तुमचे तुमचे STPचे प्लांट असले पाहिजे, ते स्वस्त होत राहणार आहेत वरचेवर. मी आव्हान करणार आहे की तुम्ही प्रीकास्ट मटेरियल वापरा, जेणेकरून धुराळा कमी होईल आणि लवकर बिल्डिंग्स तयार होईल. मी आव्हान करणार आहे, आव्हान काय ते ऑलरेडी आमच्या MPCBच्या नॉर्म्समध्ये आहेच आहे, पण आता त्याच्यावर आम्ही खूप स्ट्रिक्ट होणार आहोत. तुम्ही पाण्याचं नियोजन करा, म्हणजे तुम्ही रेन वॉटर हार्वेस्टिंग करा, तुमच्या एरियामध्ये ग्रीनरी असू द्या, नाही तर कंपाऊंड वॉलपर्यंत घर बांधतात लोक, एक झाडाला जागा नाही ठेवत. ग्रीनरी असावी, रिसायकलिंग असावं, म्हणजे इको फ्रेंडली बिल्डिंग्ज असाव्या, हा आग्रह आमचा असेल. बिल्डिंगचा विषय आहे म्हणून सांगते. बाकी उद्योगाला सुद्धा आम्ही आता सगळ्या MIDCमध्ये पण आम्ही CETP compulsory करतो आहोत, आग्रह करत आहोत. वेस्ट मॅनेजमेंटमध्ये आम्ही वाढवत आहोत. इवन तुमचं डेब्रीज इतकं निघतं आणि ते सगळं उचलून इलिगली कुठेतरी ते टाकतात, तर त्या डेब्रीजला जर ट्रीट केलं तर त्याच्यापासून सुद्धा ब्रिक्स तयार होऊ शकतात, ॲश तयार होऊ शकते आणि ते रिसायकल होऊ शकतो. आणि त्याचे जास्तीत जास्त आम्ही एनकरेज करायचा प्रयत्न करत आहोत. भरपूर स्वप्न आहे, काम आहे, इच्छा आहे माझी करायची. कारण मला जेव्हा ग्रामीण विकास मंत्री म्हणून पहिल्यांदा चार्ज मिळाला तर मला वाटलं मी काय करू ग्रामीण विकासमध्ये. मी मुंबईत माझं हायर एज्युकेशन झालं, मी अमेरिकेत राहिले, मग मी कसं रिलेट करू ग्रामीण विकासाशी. आणि तेव्हा देवेंद्रजी म्हणाले की तुला ग्रामीण विकासाबरोबर मी जलसंधारण देखील देतो, तुझा आवडता विषय. नीर आणि नारीवर काम करायचं म्हणून मी NGOत काम करायचे आणि मग मी राजकारणात आले. तर मी खूप एन्जॉय केलं, कारण जे काम आहे ते एन्जॉय केलं पाहिजे. म्हणजे हे मला कशाला, ते मला कशाला, जे आपल्या वाट्याला येतं ते मनापासून केलं पाहिजे, ते यशस्वी केलं पाहिजे आणि मग आपल्याला जे आवडेल ते केलं पाहिजे. तर मी खूप मनापासून ह्याच्यात काम करते. मला असं वाटतं की फ्युचर डिपार्टमेंट आहे, व्हेरी फ्युचरिस्टिक. भविष्यामध्ये ह्या डिपार्टमेंटचा रोल फार महत्त्वाचा राहणार आहे. दुसरं डिपार्टमेंट आहे माझ्याकडे पशुसंवर्धन, ते पण फार महत्त्वाचं डिपार्टमेंट आहे, कारण आत्ता सर्वे आहे, जो सर्वे आर्थिक म्हणजे इकॉनॉमिकल ऑब्झर्वेशन्स त्यांनी केले आणि पूर्ण देशामध्ये सर्वे केल्यावर 33% लोक हे पुढच्या भविष्यकाळामध्ये जास्तीत जास्त मीठ खाणार आहेत, अंडी खाणार आहेत आणि त्याच्यामुळे तेवढं प्रोडक्शन आपल्याकडे नाही आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला 3 कोटी अंडे लागतात, आपण 1च कोटी प्रोड्यूस करतो, 2 कोटी आपण इम्पोर्ट करतो. तर आपण ते 1% तरी वाढवायची माझी इच्छा आहे. दुधामध्ये जो आपला नंबर आहे तो 1 नंबरने तरी वाढवायची माझी इच्छा आहे. आणि हे जर मी केलं तर ते ग्रामीण भागातले लोक ग्रामीणच भागात राहतील, त्यांना छोटा छोटा उद्योग मिळेल. म्हणजे मी केलं म्हणजे मी खूप महान आहे करायला वगैरे असं नाही आहे. मी केलं म्हणजे माझ्या नेत्यांच्या आणि माझ्या सरकारच्या मदतीने मी केलं, तर ते ग्रामीण उद्योजक तयार होतील आणि ग्रामीण भागाची इकॉनॉमी सस्टेनेबल होईल, मोठी होईल, जेणेकरून असं होईल की हा जो शहरावरचा जो लोड आहे तो कमी होईल. शहरात जे लोक इन्कम टॅक्स भरतात त्यांचा लोड वाढणं वेगळं, पण शहरामध्ये जी गर्दी आहे आज मुंबईमध्ये, ते इलिगल रेसिडेंट्सची, ते सगळं कमी होऊन त्यामुळे फरक पडेल असं मला वाटतं. 1% जरी फरक पडला तर it's is a big deal. त्यामुळे आपण सर्वजण प्रयत्न करू, रिकामं पाकिटं एकमेकांना नाही द्यायचे असा संकल्प करू. एवढंच सांगेन.
उम्रभर गालिब यही भूल करता रहा, दाग चेहरे पर था आईना साफ करता रहा. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे डाग ओळखणं हे अपमान नसून ही दुरुस्ती आहे जी आपण आपल्या भविष्यासाठी करत आहोत. तर आपण सर्वांनी त्या दुरुस्तीसाठी तयारी दाखवली पाहिजे असं मी आपल्याला आव्हान करते. मला असं सांगण्यात आलं होतं की इथे वेगवेगळे सेशन्स आहेत आणि माझं एक सेशन आणि मला जायचं, पण मला वाटतं मी 2-3 सेशनपर्यंत इथेच बसले स्टेजवर. तर माझा वेळ जास्त झाला, पण तुम्ही सगळ्यांनी खूप छान मन लावून ऐकलेलं आहे. तुमच्या कोणत्याही एन्व्हायरमेंटसाठी असणाऱ्या मदतीसाठी मी तुमच्यासोबत आहे आणि अगदी ठामपणे उभी आहे. हे रस्त्यावरचं, हे इंडस्ट्रीचं आणि हे सगळं प्रदूषण कमी करण्यासाठी आणि हे Nashik वाचवायसाठी, म्हणजे ग्रीन Nashik ठेवण्यासाठी, मी म्हणणार नाही बनवण्यासाठी, कारण तुम्ही काफी ग्रीन आहे दुसऱ्या शहराच्या ह्याच्याने. तुम्ही नशीबवान पण आहात, तुम्हाला चांगले माउंटन रेंजेस आहेत, तुमच्याकडे पाणी आहे. मी इथे आले ना तर मी असे डोळे मिटून पडले होते गाडीत, एकदम मी नदी ओलांडली की उठले, सीट सरळ केली, मी दोन्हीकडे बघते, माझा PA पण माझ्याकडे बघत होता, असेल तो बसलेला इकडे. मी असं केलं त्या नदीला, तो म्हणे ताई पागल झालेत काय, नदी पाण्याला कशाला नमस्कार. पण मला ते पाणी बघून असं होतं, म्हणजे आमचे प्रशांत ठाकूर आमदार आहेत कोकणातले, म्हणजे मला इतकं जळते ना मी तुमच्या तिकडे आले की खळखळ वाहणाऱ्या नद्या आहेत आणि आमच्याकडे कोरड्या खट्ट नद्या आहेत. तर हे बघून मला असं खूप असं वाटतं हेवा की अरे बापरे, यांच्याकडे निसर्गाने खूप दिले, ते जपा प्लीज. ज्यांना नाही दिले त्यांना माहिती आहे आम्ही वाळवंटाकडे चाललेलो आहोत. तुम्हाला तुमची ही कदर करा आणि सगळे मिळून जपा. मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे असं या निमित्ताने सांगते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण मंत्री नामदार सन्माननीय पंकजाताई मुंडे यांनी जे मार्गदर्शन केलं, खरंच ताई आज बऱ्याच नवीन गोष्टी कळल्यात. मी सुरुवातीलाच म्हटलं की अनुभव घेता येतात, देता येत नाही, पण आज खरंच पंकजाताईंनी बरेच अनुभव आम्हाला दिलेत, त्याबद्दल खरंच एकदा जोरदार टाळ्या पंकजाताईंसाठी व्हायला पाहिजे. आताच या ठिकाणी Nashik महानगरपालिकेच्या आयुक्त सन्माननीय मनीषाजी खत्री यांचं देखील आगमन झालं. आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. यानंतर तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छितो की हा कार्यक्रमाचा पहिला पार्ट होता. दुसऱ्या पार्टमध्ये नाशिककर म्हणून आपली खूप जास्त महत्त्वाची भूमिका असणार आहे, त्याच्यामुळे खुर्ची सोडायची नाही, ती पकडून ठेवायची, कारण पुढचा जो पार्ट आहे त्यामध्ये या ठिकाणी मेंबर ऑफ सेक्रेटरी MPCBचे सन्माननीय श्री अविनाशजी ढाकणे यांच्यासोबत काही महत्त्वाचे प्रश्न आपण विचारणार आहोत नाशिककर म्हणून, आणि एकंदरीतच त्यांचा व्ह्यू आणि कशा पद्धतीने आपल्याला पुढे जाता येणार आहे तो पण एक त्यामधला भाग आहे. आणि सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट जे आहे त्या संदर्भात आपल्या Nashik महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय मनीषाजी खत्री यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे आपण कोणीही जाऊ नये ही नम्र विनंती आहे. यानंतर एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. सन्माननीय पंकजाताई यांच्याशी संदर्भात हा व्हिडिओ आहे. नक्की आवर्जून बघण्यासारखा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ आपण सगळ्यांनी बघावा. ही टॉक शोला आहे अजून थोडा वेळ, एक छोटासा व्हिडिओ आहे. बरं, हरकत नाही. पंकजाताई म्हणतात ती लिंक शेअर करूयात आणि ती लिंक नक्कीच आपण सगळेजण बघूयात. यानंतर मी सन्माननीय तुषारजी संकलेचा यांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावं.
Good evening, dear friends, respected and honorable Minister Pankajatai. Thank you very much for your guidance, for the ideas that you have shared, and we will keep disturbing you for a lot of other discussions as well. Thank you very much for taking out time and coming for this important session of Aeronomics. Our beloved MLAs of Nashik, Seema Tai and Devyani Tai, our beloved MLA of Chandwad, Rahul Bhau, thank you very much for giving your precious time for this beautiful evening and amazing event that Credai have organized, and I hope this will definitely become a citizens' movement. I'll just take a minute of yours and thank all our past president for guiding us for this specific event, Aeronomics. Our mentor, our past president, Shri Rajegaonkar ji, for guiding us well throughout the entire session and for making us organize such a beautiful session for everyone and guiding us throughout for every single issues that we used to discuss with him. He used to always tell, yes, I will come and give my wholehearted time for this.